तर भावांनो, आपल्या तिथं आहे पैठणमध्ये नाथ षष्ठी, तर आपल्याला तर जाणंच आहे ना. मग काय भाऊ, काढली आपली गाडी आणि पोहोचलो तिथं लगेच. तिथं पाहिलं तर भलती गर्दी होती, कुठं बी पावा गर्दीच गर्दी. आणि इथं नाही का पुरी भाजीची वाटप सुरू होती बरं का मस्तपैकी. आपण पुढं चाललोच होतो की आपल्याला दिसली फॉर्च्युनर. फॉर्च्युनर तर माझी ड्रीम कार आहे भाऊ. लगेच व्हिडिओ काढला. तुमची आहे का नाही नक्की कमेंट करा बरं का. ह्यो जो स्टॅच्यू दिसतो का, हे पण आत्ता बनवला बरं का. पुढं चाललोच होतो की ह्या गाडीकडे माझं लक्ष गेलं. ही गाडी काय मॉडिफाय केलेली राव तिनी. आणि वारकरी पहा ना इथं किती भारी भारी महाराज लोक आलेले आणि इथं जत्रा पण भरलेली आहे. पहिल्यांदा आम्ही या पिपाण्याला घ्यायचो हो लहानपणी. आणि इकडे पेड्याच्या आणि त्याच्या दुकाना होत्या मस्तपैकी आणि जत्रा भरलेल्या होत्या. तर मग या अशा भावल्याच्या त्याच्या दुकाना पण आलत्या मोठाल्या भावल्या. लवकरात लवकर लगेच पोहोचलो मी नाथ महाराजांच्या मंदिरामध्ये. आणि इथं पहा ना किती गर्दी आहे, इथं खूपच गर्दी आहे. या बाबांनी लगेच एक मस्तपैकी पावली खेळली बाई. मग काय भावांनो, इकडं लगेच मेन जत्राकडे आलो तर इथं लय मोठ्या दुकाना आलत्या. म्हणलो आता लय ऊन पडलंय भाऊ, लगेच आपण दोन रस आणले ऊसाचे मस्तपैकी. मग काय मस्तपैकी गण लावला, म्हणलो चला भाऊ आता घरी.